मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, आज वार दोन सप्टेंबर मंगळवार रोजी लोह्याचा बैल बाजार या ठिकाणी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचे बाजारभाव. दादा, कुठलं आहे गोरं?
सलाळी.
शेलाळीचं आहे. काय वय आहे याचं?
एक वर्ष.
एक वर्ष. काय किंमत ठेवली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये सांगाले. कामाला झुपलंय? झुपलंय. कशा कशाला लावले?
वकराला पेरणी टिपण.
वखर, पेरणी, तिफणीला लावलंय म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगितले. एकदम टॉपचा गोरा आहे, पाया गियाला एकदम चांगला आहे, भाशिंगाला एकदम उचलून आहे मित्रांनो. लांबलचक गोरा आहे, बघून घ्या, हांडेला आहे. भया, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच काहीच नाही.
हा, बर, मोबाईल नंबर सांग. सांग की कुठं लिहिलेला असला दे
ए नंबर सांगितलं
तिकडे.
दादा तुझा घेऊन जाईल.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस झिरो तीन बेचाळीस सहासष्ट.
अठ्याहत्तर एकवीस झिरो तीन बेचाळीस सहासष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देतोय, कॅमेरा मी करून देणार.
कमी कमी करून देऊ,
चालते,
कमी कमी करून काय करून देऊ देऊ द्या गिऱ्हाईक.
गॅरंटी आहे की काही डिवणार बिवणार काही नाही?
गॅरंटी आहे, गॅरंटी. कामाला लावून देऊ त्याला काय.
बरं
गुऱ्या गुऱ्या मार्का पुरी गॅरंटी.
बरं बरं चालते, ठीक.
पाय वाकडा.
कुठले होत गोरे? शेलाळीचे होत. काय वय यायचं? वय वय दीड दीड वर्ष वय आहे. काय ठेवली किंमत? पासष्ट हजार रुपये सांगालेत. मामा, कामाला झोपलेत?
लावून कुठे नाही.
कशाला?
अकराला कापसाला.
कापसात वखरात कुठेही लावा. वखराला कापसात लावा, कोळपाई लावा, कशातही लावा. हे जरासं खड्यावर उभं केलं आणि बरोबर उभं राहायला आलं तर चांगल्या जागी घ्यावं त्याला. बरं बरं. मामा, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या काही नाही की? हा, शेलाळीचे हा तुम्ही. बरं बरं, एकदम गॅरंटी.
हो, गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सदतीस बावीस सत्याहत्तर बारा बारा.
शहाण्णव सदतीस बावीस सत्याहत्तर बारा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? हा, देता किमतीला जमून. बरं बरं, एकदम चांगल्या क्वालिटीत गोरे आलेत बाजारमध्ये मित्रांनो आज. तर बघून घ्या, त्या की ढोपरा गिपराला उचलून हात. अलीकडं बैलाला भाकर म्हणतात ह्याला, गोऱ्याला भाकर आहे याला. यावर्षी झुपले असतील की?
हो, ह्या
कुठले होत मामा?
ही वाडीचे.
वाडी कोणती? पोलीस वाडीचे. तांबड्या बांड्या कलर मध्ये हात मित्रांनो. किती चार धुरत हात? तीन धुरत हात की चार? तीन धुरामध्ये असलेले बैल हात. काय किंमत दादा?
एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. कामाला सगळ्या चलत असतील. बर, तांबड्या बांड्या कलर मध्ये हात बघून घ्या. समान रंगा भाशिंगात समान असलेले जनावर आहात, बघून घ्या मित्रांनो. उंची वगैरे सगळे सारखंच आहे. कामाला सारखे चालतात मागं पुढे. बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट पासष्ट सत्त्याण्णव पासष्ट डबल पासष्ट चौऱ्याऐंशी सत्तावीस
सत्त्याण्णव सत्त्याण्णव पासष्ट डबल पासष्ट चौऱ्याऐंशी सत्तावीस चौऱ्या चौऱ्याण्णव सत्त्याण्णव डबल पासष्ट हा चौऱ्या चौऱ्याऐंशी सत्तावीस.
सत्त्याण्णव डबल पासष्ट
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. उभं राहून चालतात मामा.
उभा राहून दिवसभर उभा राहून आणायचं.
बर बर बर, चाल. महाराज तुमचं होय जोड महाराज. ए इकडे घ्या द्यायला. सौदा चालू आहे का? बघून घ्या, लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. ह्या बैलाच्या दाताला कशा?
आहे का तिकडे तिकडे चार चार.
चार चार हात पारडीच्या महाराजाच्या दावणीचा सौदा आहे मित्रांनो.
तुमच्या संग सौदा झाला नाही, तुमच्या संग सौदा कोण करा?
ए माधवा नका नका नका, दुसरं बोलूच नका.
जा ठोकन कमीला.
का नका पहिले देऊ नका.
आता ते जाऊ द्या, गरीब माणसं.
नाही नाही, द्यायचेच नाही पहिले, केवढ्यालाच नका, मारू नका त्याला, मरून जाते.
अरे मरत मी मेलं मेला.
येड्याने काय हा मेलं ते मेलं.
होय. ठोकर नाही फिकर नाही का, हेच पाचशे कमी दे हरा हरा माझं भरपूर लसूण आहे.
ठोका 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 पाचशे वाढव.
अरे व- अरे मग वाट पाडल्याशिवाय जातेल कोण वाटे ना.
हा नाही नाही नाही, तिकडल्याच बाजूला वळाव का इकडे मेले तर मेले काय ते दे ते नाही.
हा. आम्ही काय ए, ए, पाच पाचशे बैल सोडणार नाही काय येडं लाव हे.
ए मामा केवढ्याला दिले?
पाच पाचशे बैल सोडणार हा?
केवढ्याला दिले?
एक अं, नऊला साडे नऊला.
नाही चहा पाच.
एक लाख नऊ हजार साडेनऊ हजाराला इकले. बघून घ्या मित्रांनो.
नाही नाही चहा
तुमच्यातून पैसे घ्या.
महाराज आपली होय जोडी? बर बर, बघून घ्या मित्रांनो. समान रंगरूपात असलेले एक लाख साडेनऊ हजाराला जोडी इकली. दाताला कसे होते महाराज हे? दाताला चार दात, कामाचे पक्के. बर, पिवळ्या तांबड्या कलर मध्ये समान उंची रंगरूपाला सारखे असलेले, पाया बियाला सगळे सोयशे असलेले. घेणारे कुठले होत? कोण होत मामा?
कुठे करा हो बाबा?
मामा तुम्ही घेतल्या?
हो, आम्ही आम्ही घेतले एक दहाला.
केवढ्याला घेतले? हा एक लाख साडेनऊ हजाराला सौदा झाला म्हणजे आता पाचशे रुपये वाढून सांगितले.
दहाला. दहाला म्हणा पाचशे.
काय दहाला दहा काय अकराला पडतात घरी जाऊन, त्याला काय नाही मला.
हो हो, ते युट्यूबवरला बेजार होऊन लोकावर बी एवढ्याला बैल भेटते म्हणून ते दुसरे माणसं.
कोण बेजार होतील?
हा.
येऊ द्या की मग बाजारात लोकायला.
हा.
<laughs> मामा त्यात ही जोडी घेतल्या घरच्या
नाही नाही, इकायसाठी घेतल्या. हा, इकायसाठी, व्यापारासाठी.
एकायसाठी घेतल्या, व्यापारासाठी. सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस झिरो सहा सत्त्याण्णव.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस झिरो सहा सत्त्याण्णव. कोणतं गाव तुमचं?
धनगर टाकळी.
धनगर टाकळी होता. ही इथून कुठं गंगाखेड बाजारला जाणार?
हो, गंगाखेड, परभणी.
हां बरं बरं. इकले तर ह्या बाजारात इकू जाणार नाही तर मग पुढचे दोन बाजार दाखवणार त्याला टाकले. बरं बरं, घरून बी द्यायचे.
घरून नाही
आता काय, आता ते रेट करूनच देणार ना द्यायचा. आ परभणी परभणीची होय. बघून घ्यायला जवळ घ्या दोन्ही तोंडात. दाताला आलेले हात ते दोन तीन धुरत आहेत काय बघून घ्या. हरण्या कोशा कलर मध्ये हात, दोन धुर तीन धुरत असलेले जनावर, समान उंचीचे, मध्यम रासाय हो गाटाळवानाचे समान उंचीचे जनावर हात मित्रांनो. मामा काय किंमत ठेवली? पंच्याण्णव हजार सांगायल्या, मापक किंमत सांगायले. बघून घ्या मित्रांनो. याला जरा मागं दाबा, जोडावर उभं करा. हा कामाला उभं राहून चालतात मग, उभं राहून चालतात, कामाची गॅरंटी द्यायला. बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस
नव्याण्णव पंच्याहत्तर चौतीस चौतीस नव्वद.
नव्वद.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की मग? हा किमतीला बघून घ्या पाठीमागून समोरून जनावर मित्रांनो. एकदम गाठाळवानाचे शरीराला सामान उंची चांगलं, रंगरूप, शिंग शिंगोटी रंगोटी सगळं सारखं आहे मित्रांनो. कुठले होत मामा?
जुने गाव, जुने गाव, जुने दुसऱ्यात जुने गाव.
हा सुनेगावचे होते. बरं बरं. काय किंमत ठेवली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार.
आदत आदत आहे.
कामा कामाला जोऱ्यात हात घे, कोळप्या गिळप्या लावलेत.
कोळप्या बिळप्याला लावली.
पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगालेत, कोळप्याला कामाला धरलेत म्हणाले. बघून घ्या मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही का?
नाही, गरीब आहे तर.
गरीब हात आहे. बर बर. सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंचेचाळीस सदतीस.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पंचेचाळीस सदोतीस.
पंचेचाळीस सदतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
हो,
हा कमी रमी करून.
कमी रमी करून देऊ ना.
ठीक आहे ठीक आहे. मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
त्याचे काहीच ताण घ्यायचं नाही.
बरं बरं चालते. कोण घ्या मित्रांनो. एरंड्या गवळ्या कलरमध्ये जनावर हात, कोश्या राखोंड्या कलरमध्ये, अवधात गोरे हात आहे. मामा कमाल झोपले?
हा झोपले झोपले.
हा बर. कशा कशाला?
कापसाला, कोळप्याला, बैलगाडीला.
कापसात वखराला, कोळप्याला, बैलगाडीला. काय वय आहे? आदतच असते.
दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्ष. जवळ घ्या की त्याला. बघून घ्या, रंगामध्ये सारख्या रंगरूपामध्ये असलेले गोरे हात. काय किंमत ठेवली भैया?
पंचावन्न.
जरा बावरे हात काय?
नाही नाही, आजच आणलेत बाजार.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगालेत. बघून घ्या. कोण्या गावचे होते?
राहटी.
राहटी कुठली?
सोमेश्वर राहटी.
सोमेश्वर राहटीचे होता. बर.
पक्के चाललेले हात की?
पक्के चालले आहे, लावून देऊ.
बर बर, लावून देणार. बर बर, काही घुऱ्या झुल्या काही नाही की? हा, काही नाही बट्टा. बर, सांगा मोबाईल नंबर. बघून घ्या मित्रांनो, उंचीला रंगाला सारखे असलेले गोरे हात.
सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव तीस दहा पन्नास पंचेचाळीस.
हा, सत्त्याण्णव तीस दहा पन्नास पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार कमी रमी करून, होतील कमी. हा, या लोहा बाजारमध्ये खिल्लार जोड आलाय मित्रांनो. मामा दाताला कशात आदत कामाला झोपलेत?
आदत आहे.
झोपले नाहीत म्हणाले कामाला. गाडी गिडीला कशाला कशाला झोपले नाहीत
नाही, ते रिंगीला लावलेत पण तुम्हाला नाही म्हणून सांगा.
बाबा? रेंगीला लावलेत पण काही गॅरंटी देणं आले तर.
शोकाने लेकराने लेकराने लावले.
बर, लेकरा लेकराने पेटेल आदत हात. काय किंमत ठेवली? पंच्याहत्तर हजार रुपये सांगाले, बघून घ्या. गरीब आहात की मामा? हा, बर. झुल्या झुल्या काही बी नाही की?
नाही नाही, ते काहीच नाही, त्याची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
हा, सगळी गॅरंटी देणार. बरं बरं, तुम्ही असे आहे की समोर? घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी, मारणार नाही, देवणार नाही, काही नाही.
देणार नाही बाईला लेकराला कोणाला.
समान उंचीमध्ये बघून घ्या मित्रांनो. खिलार आहेत. कोणते खिलार म्हणतात मामा? गांजरी खिलार होय. गांजरी खिलार मध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. समान उंचीमध्ये हात. अंडेल हात दोन्ही बी.
अंडेला आहे.
मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एक्क्याण्णव
एक्क्याण्णव तीस एक्क्याण्णव बत्तीस चौऱ्याण्णव.
बत्तीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? हा, जमून देणार किमतीला. चाल, ठीक आहे.
जमून देऊ.
हे देशमुख धानोरा.
देशमुख धानूरचे काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख दाताला?
साठ हजार. अं, चार दात दोन दात.
चार दात दोन दात, एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगाले. कामाला सगळ्या उभं राहून. बर बर, तर याला पुडी वडा हँग असं उंचीला समान असलेले रंग रंगरूपाला सारखे असलेले जनावर हात मित्रांनो. चार दोन काय? चार दात दोन दात मध्ये गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगाले. कशाला आहे कामाला?
हो, कशाला लावा का मग?
मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
हा, मारा बशा बारा बारा बटा आमचं. सगळी गॅरंटी राहील.
सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी शहाण्णव वीस नव्वद नव्वद.
पंच्याण्णव एकोणऐंशी शहाण्णव वीस नऊ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की?
हो, कमी जास्त करून देऊ.
मारणार गिरणार की?
मारणार मारणार.
बर,
बाय नव्वद धरूच्या काय यार.
पाच फुटाच्या जवळपास हाईट असलेले जनावर हात मित्रांनो, बघून घ्या.
पाया गेला बरी दिसाले भैया.
मस्कीचे.
मस्कीचे हरण्या कलर मध्ये होतात काय?
ओळख नाही का? हो हिडीवाले मामा, ओळख नाही का? राम राम.
राम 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 राम. कोणा कोणाची ओळख ठेवायच्या माईला निशा. कवा काय खर्चा केला तर ओळख राहते. होय हो, होय की नाही? चॅनल चॅनलवाल्याला काही खर्चा केला तर ओळख राहते. दाताला कशात बरोबर आहे की नाही?
चहा प्या मग आमच्या.
जाऊ चहा प्यायला जाऊत मामा, जाऊ जाऊ. काय ते दोन आहे आता आपल्याला काही लागणार उगाच म्हणायचं भाई.
हे दोन आहे, आदत आहे.
चहा बी पिना मामा, मी फुकटच ओळख ठेवायचं काम आहे आपली. हा, चहा पिना. कामाला पके झोपले.
आम्हाला मया वजनानं उभाट्या लावून देऊ.
बर बर, उभं राहून चालणार तुमच्या वजनावर.
हा, मया वजनानं उभाट्या लावून देऊ.
किती आहे वजन?
वजन पंच्याहत्तर
साठ पासष्ट आहे.
हा पंच्याहत्तर आहे, भावाचं पासष्ट आहे इथं.
पंच्याहत्तर.
भाव नाही बाप लोक.
काय म्हणल्या किंमत?
एक पाच.
एक पाच. बापले का?
हा बापले.
दोघं आले ऐकायला.
हा मग बरोबर जात आहे पोराकडे.
पोराकडे देऊन टाका कारभार. <laughs> होय हो.
दोन का मला घेऊन जा की आता.
कामाला कशा कशाला लावा?
कशा दिला?
बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्याऐंशी नव्याण्णव नव्वद एकोणीस सोळा.
सत्याऐंशी नव्याण्णव नव्वद एकोणीस सोळा. या हरणा कलर होईल का दोन्हीचा?
हा, दोनचा हरणा होते.
बर, अंड्या मारल्यात दोन्ही बी अंड्यालाच आहेत.
नाही अंडे हा.
बर, याचे काय सांगायला मग?
मामा याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायला. घरी जन्मले की खांदा उचलाव की मग जरा जन्मल्यावर घरी बारा टक्के दिसले आणि दिसाले ते.
हा गेला आता घरी एक वासरू होत.
होय, रंगाला आले तांबड्या पांड्या, मग ते खांद्यामुळं गेलं किती. हा बारा टक्के म्हणतात त्याला. कपाळाला चंद्र आहे, शरीराला तांबडा बांडा कलर मध्ये. कोणत्या गावचं आहे?
आम्ही कुरुळा नरवटवाडी.
नरवटवाडीचे, कुरुळ्याच्या. सांगा मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर चौसष्ट अडुसष्ट
शहाण्णव सत्तावन्न एकाहत्तर चौसष्ट अडुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमून देणार की. काय सांगायला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगालेत किंमत, जमून देऊत म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो. पक्का आहे, कशाला लावा?
हो, आवताला लावून घ्या.
बर बर
चार बॅग हातेम घाल.
चालते, ठीक आहे. कोण्या गावचं आहे मामा? पोलीसवाडीचं. काय किंमत सांगायला याची?
बावीस हजार रुपये.
बावीस हजार रुपये सांगायला. दाताला अवधत गोरा आहे. वय किती महिने आहे? दहा महिने वयाच आहे मित्रांनो वासरू लाल कंधारमध्ये. सांगा मोबाईल नंबर सांगा.
मी तुम्हाला काय म्हणलो चिकायचं
इकडे सांग, इकडे भैया.
एकवीस ला दिले. एकवीस हजार.
सौदा चालू आहे.
हम्म मागल.
हो द्या की सौदा होत असलं तर लाईव्ह घ्यायला त्याला का.
बघा बघा ते सगळंच बघा, खान नाही काहीच नाही. बघले बाबा, सगळं बघलेलं आहे.
तुमचं वय
नाही बघा
काय तुम्ही
बघा बघा आहे का?
नाही, लांब लांब
अरे होय, कोणाचं वासरू आहे? मामूच होय. मामू लबाड बोल ही काय नाही नाही म्हणाला खांड असून नाही कसं म्हणाल्या मग हाय म्हणला.
नाही, इथं आहे की डोळ्यात का तुमच्या लबाडी काय? नाही, ते फुटका नाही होत की.
नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास शेहेचाळीस एकोणऐंशी अठ्ठावन्न अठ्ठावन्न
नव्वद एकोणपन्नास शेहेचाळीस एकोणऐंशी अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता की?
देतो की.
हां, बर, काय सांगायला?
हो. एकवीस साडे एकवीस साडे एकवीसला द्याच.
एकवीस. बर बर, चालेल.
चांगले.